पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने मच्छीमार बांधव व कुटुंबियांसाठी आरोग्य तपासणी शिबिर व बैठक संपन्न. पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीतील केळवणे ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी मच्छीमार बांधव व कुटुंबियांसाठी पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने व होम हेल्थ केअर सेंटर कामोठे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य तपासणी शिबिर व बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित तपासणी शिबिरामध्ये BP, sugar, proteins test इत्यादी आजारांबाबत तपासण्या करण्यात आल्या आहेत. सदर शिबिरात एकूण 22 मच्छीमार बांधव व कुटुंबियांनी सहभाग घेतला होता. यावेळी आयोजित बैठकीमध्ये सागरी सुरक्षिततेच्या दृष्टीने संशयित बोटी, ड्रोन, अनोळखी इसम, वाहन तसेच बेवारस वस्तू इत्यादी माहिती मिळताच स्थानिक पोलीस स्टेशनचे लँडलाईन क्रमांक 02227452444 व कोस्टल हेल्पलाईन क्रमांक 1093 यावर संपर्क साधावा, याबाबत तसेच इतर महत्त्वाच्या माहिती देण्यात आल्या आहेत. सदर आरोग्य तपासणी शिबिर व सागर रक्षक बैठक पोलीस निरीक्षक जगदीश शेलकर यांनी घेतली होती. या बैठक व वैद्यकीय तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. महामुंबईसह संजय कदम, पनवेल.